Welcome to all of you. तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Sahitya Viewer या यूट्यूब चॅनलवर. आणि आपण मराठी ग्रामर म्हणजे मराठी व्याकरण या संबंधित एक सिरीज चालू केली आहे आणि ज्यामध्ये आपण टप्प्याटप्प्याने सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं मराठी व्याकरण याची सिरीज पूर्ण करणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आपण जे काही महत्त्वाचे भाग आहेत व्याकरणाचे ते आधी घेणार आहोत, जे परीक्षाभिमुख आहेत आणि सहसा परीक्षेमध्ये प्रामुख्याने विचारल्या जातात ते भाग आपण आधी पूर्ण करणार आहोत आणि मग बाकीचा सुद्धा भाग आपण पूर्ण करणार आहोत. मराठी व्याकरण आहे आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये पाहायला मिळते. M P S सीच्या परीक्षा असो, ग्रुप बी असो, ग्रुप सी असो, तसेच I B P S किंवा टी सी एस पॅटर्न आहे त्यानुसार मराठी ग्रामर थोडा हटके पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने विचारले जाते. एम पी एस सीचा जो पॅटर्न असतो तो मराठी ग्रामरचा प्रामुख्याने मोरा वाडंबे सरांचं जे पुस्तक आहे त्यावर आधारित असतो. टी सी एसचा पॅटर्न थोडा वेगळा असतो, त्यामध्ये प्रामुख्याने एखादा उतारा देण्यात येतो किंवा समानार्थी विरुद्धार्थी किंवा प्रयोग आहे, समास आहे, अलंकार आहे किंवा शब्दांच्या ज्या काही जाती आहेत, नाम, विशेषण, सर्वनाम आपण बघतो, या क्रियाविशेषण, क्रियापद म्हणजे काय यावर आधारित प्रश्न असतात. तर I B P एसचा पॅटर्न थोडा वेगळा असतो, त्यामध्ये थोडे वेगळे प्रश्न विचारण्यात येतात आणि त्यामध्ये सुद्धा उतारा दिलेला असतो, उतारावर आधारित प्रश्न असतात आणि थोडे लिंग, वचन, विभक्ती, तसेच प्रयोग आहे, त्याच्यानंतर म्हणजे असा थोडा हटके पॅटर्न असतो, तर त्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. तर आपण I B P S कशा पद्धतीने प्रश्न विचारते किंवा टी सी एस कशा पद्धतीने प्रश्न विचारते किंवा M P S C कशा पद्धतीने प्रश्न विचारते त्याचा समोर अनालिसिस घेणार आहोत. म्हणजे पी वाय क्यू आहेत, जसं आपल्याला टी सी एसचे रिस्पॉन्स शीट मिळतात त्यातून आपण पी वाय क्यू अभ्यासणार आहोत आणि एम पी एस सीचे तर आपल्याकडे प्रश्न प्रश्नपत्रिकाच आहेत, तर त्या आधारे आपण प्रश्नांची जी आहे म्हणजे उत्तरे काय येतात आणि कशा पद्धतीने प्रश्न विचारले ते सर्व बघणार आहोत. तर इथे जो मी व्याकरणाचा भाग घेतला आहे तो सुरुवातीपासून आपण सुरू म्हणजे घेतलेला आहे. त्यामध्ये सुरुवातीला मी वर्णमाला घेतला आहे. वर्णमालेवर आयोगाने म्हणजे एम पी एस सीने भरपूर वेळा प्रश्न विचारलेले आहेत. तर वर्णमाला सुरुवातीला आपण कव्हर करू, म्हणजे तुमचा बेस कव्हर होईल आणि बेस झाल्यानंतर आपण एक एक टॉपिक आहे, समास, अलंकार, प्रयोग आणि प्रत्येक गोष्ट कव्हर करत राहू. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लेक्चर जेव्हा अपलोड केले जातील, व्हिडिओ अपलोड केले जातील तेव्हा तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन मिळतील. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या उपक्रमाबद्दल सांगा आणि त्यांना सुद्धा शेअर करा. तर चला मग तुम्हाला या टॉपिकमध्ये आपण काय शिकणार आहोत आणि आधी मागच्या भागामध्ये आपण काय शिकलो. आधी तुम्ही मागचा भाग बघितला नसेल तर मागचा भाग नक्की बघा. त्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मेसेजमध्ये मी टाकून देईल, तेथे तुम्हाला लिंक मिळतील. आणि बाकीचे सुद्धा आपले लेक्चर आहेतच, ते सुद्धा तुम्ही तिथे पाहू शकता किंवा त्याच्यासुद्धा लिंक मी टाकून देईल. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, मागच्या भागामध्ये आपण काय बघितलं, आपण व मराठी वर्णमाला म्हणजे काय हे समजून घेतलं. सुरुवातीला मी तुम्हाला भाषेचे डेफिनेशन सांगितले, त्याचे प्रकार सांगितले. नंतर वर्णमालावर आलो, वर्णमाला आणि अक्षरमाला यातला फरक आपण समजून घेतला. नंतर वर्ण कशाला म्हणतात किंवा अक्षर कशाला म्हणतात किंवा शब्द कशाला म्हणतात किंवा वाक्य कशाला म्हणतात, कशापासून काय होते हे समजून घेतलं. एक रिकॅप म्हणून मी तुम्हाला सांगते, वर्ण म्हणजे आपल्या तोंडावाटे निघणारे जे मूल ध्वनी असतात असतात त्यांना आपण वर्ण म्हणतो. आणि हे डिटेलपणे सांगितले त्या लेक्चरमध्ये तुम्हाला एकदम क्लिअरच होऊन जाईल, ते लेक्चर आधी बघा. नंतर अक्षर आहे, जेव्हा वर्ण हे मूलध्वनी म्हणून आपण बोलतो फक्त ते जेव्हा ते लिहिल्या जातात तेव्हा त्यांना अक्षर म्हणजे एक चिन्ह प्राप्त होतं, त्याला अक्षर म्हणतात, नाश न पावणारे. जेव्हा एक अशा अक्षरांचा समूह एकत्रित येतो त्यापासून अर्थपूर्ण रचना तयार होते, त्याला आपण शब्द म्हणतो. आणि शब्द म्हणजेच काय असतात, पद असतात. लक्षात ठेवा, शब्द म्हणजेच काय असतात, पद असतात. आणि हे पद, अशा पदांची किंवा अशा शब्दांची रचना समूह एकत्र येऊन त्यापासून एक रचना तयार होते, त्याला अर्थ प्राप्त होतो, तर त्याला आपण काय म्हणतो, वाक्य असं म्हणतो. म्हणजे एका रिकॅपमध्ये मी तुम्हाला सांगते, वर्ण हा काय आहे, वर्णमालेतले सहा सगळ्यात लहान घटक आहे. त्याच्यानंतर त्यापासून अक्षर तयार होते, अक्षरापासून शब्द तयार होतात, शब्दांपासून वाक्य तयार होते, अशी ही रचना आहे. तरी नंतर मग आपण परिच्छेद तयार करतो. तर अशा प्रकारे काही गोष्टी आपण इथे समजून घेतल्या. आता आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक काय आहे, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की आजच्या टॉपिकमध्ये आपण वर्णाचे प्रकार बघणार आहोत. त्याची ओळख आपण घेतली होती, जसं स्वर, स्वरादी आणि व्यंजन. मी तुम्हाला सांगितलं आपली अक्षरमाला आहे किंवा वर्णमाला आहे, त्यामध्ये वर्णमालेमध्ये बावन्न वर्ण आणि अक्षरमालेमध्ये बावन्न अक्षर आहेत. तरी हे जे आहे शासन मान्य आहे, दोन हजार नऊ साली हे स्वीकारण्यात आलेली आहे, वर्णमाला म्हणा किंवा अक्षरमाला म्हणा. तर यामध्ये आपण बघतो की वर्णाचे प्रकार कोणते आहेत ते आज आपण शिकणार आहोत. तर सुरू करूया आजच्या आपल्या मुख्य भागाला, जे आपण शिकणार आहोत, स्वर, स्वरादी आणि व्यंजन. तर आता प्रत्येक गोष्ट डिटेलपणे समजून घ्या. स्वर म्हणजे काय, स्वरला आपण काय म्हणतो, वॉवेल्स. वॉवेल्स एकूण किती, चौदा, किती स्वर आहेत, तर चौदा स्वर आहेत, म्हणून लक्षात ठेवा. स्व म्हणजे स्वर म्हणजे म्हणजेच उच्चार करणे किंवा ध्वनी करणे होते. आणि आपण बघतो वर्णमालेमध्ये अ पासून औ पर्यंत चौदा चौदा जे काही वर्ण आहेत त्यांना स्वर असं आपण म्हणतो. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, स्वरांचा उच्चार करताना ओठांच्या किंवा जिभेच्या विविध हालचाली होत असतात, पण ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना आपण काय म्हणतो? स्वर असे म्हणतो. म्हणून बघा, अ, आ, इ, ई म्हणजे ओठांच्या आणि जिभेच्या हालचाली होत आहेत, पण त्यांचा स्पर्श होत आहे का एकमेकांना? होत नाही. ट्राय करून पहा, अ, आ, इ, ई, उ, उ. तर असं बोलल्यानंतर तुम्हाला असे वर्ण उच्चारल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी संपर्क होत नाही आणि मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात आपण त्यांना काय म्हणतो? स्वर म्हणतो. अशा प्रकारे स्वराची डेफिनेशन आहे ते आपण समजून घेतली. आणि स्वरामध्ये आपण बघतो वर्णामध्ये किती स्वर आहेत, तर चौदा वर्ण आहेत. कोणते आहेत ते? अ, आ, इ, ई, उ, ऋ, ऋ, ए, ॲ, ए, ओ, अ, औ असे चौदा वर्ण आहेत. तर समजून घेतलं आपण स्वर म्हणजे काय. आपला पुढचा म्हणजे पुढची संकल्पना आहे स्वरादी. स्वरादी म्हणजे आपण बघतो की अम आणि आहा, अम आणि आहा ही अनुक्रमे शिरोबिंदू. अम काय आहे? शिरोबिंदू आहे. आहा काय आहे? विसर्ग आहे. यांची चिन्हे आहेत. आणि या दोन वर्णांना आपण काय म्हणतो? स्वरादी. यात अनुस्वार आणि विसर्ग असे दोन उच्चार आहेत, बरोबर आहे. काही गोष्टी याबद्दल डिटेल सांगते. अनुस्वार व विसर्ग यांचा उच्चार करताना करताना काय होते, या वर्णाच्या अगोदर स्वर येतात. आपण काय म्हटलं याला? स्वरादी. स्वरादीच का म्हणतो? कारण की अनुस्वार आहे किंवा विसर्ग आहे याचा उच्चार करण्याच्या आधी काय आलं तर स्वर आला. जसं आता आपण बघतो अंबा आहे किंवा इंद्र, इंद्र म्हटलं तर ई हा स्वर आहे म्हणून तो स्वरादीमध्ये येतो. जसं ऊस, ऊ म्हटलं तर हा काय येतो? स्वर येतो म्हणून तो स्वरादीमध्ये येतो. जसं अंबा, अंबा म्हटलं तर अ हा स्वर येतो म्हणून हा शब्द काय स्वरादीमध्ये. ओढा, ओढा हा स्वर येतो म्हणून हे स्वरादीमध्ये आहे. तुम्ही इथे म्हणू शकता स्वरादी म्हणजे स्वर आहे आदी किंवा आरंभी असा वर्ण किंवा असं अक्षर, त्याला आपण काय म्हणतो? स्वरादी. आता तुम्हाला स्वरादी म्हणजे काय ते समजलं. स्वरादीमध्ये काय ते अनुस्वार आणि विसर्ग यांचा समावेश होतो. आता यामध्ये अनुनासिक आणि अनुस्वार ह्या दोन संकल्पना आहेत. अनुस्वार कशाला म्हणाल आणि अनुनासिक कशाला म्हणाल? अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होत असेल तर ते शब्द असतात, जसं गंगा, घंटा, आंबा, उंट, इंधन इत्यादी. याचा उच्चार खणखणीत होतो आणि स्पष्ट होतो ना, आणि त्याला आपण काय म्हणू तर अनुस्वारच म्हणू. आणि अनुस्वाराचा उच्चार जर ओझरता येत असेल, अस्पष्ट येत असेल तर त्याला आपण अनुनासिक म्हणू. समजलं?
आता घरांमध्ये देवांनी म्हणजे हा ओझरता उच्चार झाला ना, म्हणून आपण याला काय म्हणतो तर अनुनासिक असं म्हणतो. आणि ज्यावेळेस अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिक वापरण्यात येते, आता तुम्हाला फरक समजला असेल आणि अनुनासिक यामध्ये, सॉरी थोडा आवाज होता, तर अनुस्वार आणि अनुनासिक यातला फरक तुम्हाला समजला असेल तर तुम्हाला सम परत सांगते की अनुस्वार म्हणजे आपण काय म्हटलं, अनुस्वाराचा उच्चार स्पष्ट आणि खणखणीत होत असतो. उदाहरणार्थ गंगा, घंटा, आंबा, उंट इत्यादी. आणि जेव्हा त्याचा उच्चार जो आहे ओझरता किंवा अस्पष्ट होतो तेव्हा देवांनी, घरांमध्ये असं मी तुम्हाला सांगितलं, त्याला तुम्ही काय म्हटलं, अनुनासिक म्हटलं. जेव्हा अनुस्वाराच्या ऐवजी अनुनासिक वापरण्यात येते तेव्हा त्याला काय म्हणतात, परसवर्ण असं सुद्धा म्हणतात. म्हणून ही संकल्पना आहे, तर लक्षात ठेवा. अनुनास अनुस्वार तुम्हाला समजलं, अनुनासिक समजलं. आता यामध्ये स्वरादीमध्ये विसर्ग येतो. विसर्ग येतो म्हणजे काय होते, विसर्ग याचा अर्थ होतो श्वास सोडणे. आहा, आपण असं म्हणत नाही, ह ला झटका देतो म्हणजे उच्छ्वास सोडून दिल्यासारखा आपण करतो, तर त्याला आपण काय म्हणतो, विसर्ग. एक मंत्र आहे ओम भट स्वाहा, स्वाहा ह ह येते ना, म्हणजे आपण काय होतो, श्वास सोडून देतो, त्याला ह ला झटका देतो, त्याला काय म्हणतो आपण, विसर्ग. अशा प्रकारे तुम्हाला स्वरादी जे आहे ते समजले असेल. मध्ये अनुनासिक येते आणि काय येते तर विसर्ग येते. तर ठीक आहे, या दोन वर्णांचा यामध्ये समावेश होतो. समोर आपण बघणार आहे व्यंजन म्हणजे काय, आणि व्यंजने किती आहेत मी तुम्हाला सांगितलं, एकूण किती व्यंजन आहेत तर चौतीस आहेत, प्लस त्याच्यामध्ये दोन ऍड केले तर छत्तीस होतात. छत्तीस का बरं, ते संयुक्त व्यंजने आहेत, तर ते मी तुम्हाला डिटेलपणे सांगते समोर. आता व्यंजनामध्ये आपण बघतो व्यंजन तुम्ही कशाला म्हणा, ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही त्यांना म्हणतात व्यंजने. म्हणजे व्यंजन हे अपूर्ण उच्चाराचे आहे हे दाखवण्यासाठी काय करतात, त्यांचा पाय मोडतात. जसं आता क म्हटलं तर क तुम्ही कसा लिहाल, क प्लस अ, त्याच्यामध्ये स्वर पण येते ना, क क चा पाय मोडला आणि अ आहे त्याला, तेव्हा कुठे क हा व काय होते, क हे अक्षर तयार होते. तर याचाच अर्थ असा, वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्या वाचून होत नाही, म्हणूनच त्यांना व्यंजने असं म्हणतात. तर स्वरांचा उच्चार आपण कसा करत असतो, तो स्वतंत्रपणे होत असतो आणि ओठांची वगैरे हालचाल होते, परंतु एकमेकांशी स्पर्श होतो का नाहीत, आणि त्यांना आपण काय म्हणतो, आणि स्वर असं म्हणतो. स्वरादीमध्ये आपण अनुनासिक आणि काय बघितलं, विसर्ग बघितला, आणि व्यंजनामध्ये आपण एकूण चौतीस व्यंजने आहेत हे बघितलं, प्लस त्याच्यामध्ये दोन ऍड केले तर छत्तीस होतात, ते आहेत विशेष संयुक्त व्यंजने. तर यामध्ये आपण बघतो व्यंजनांची व्याख्या मी तुम्हाला सांगितली, ज्यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही त्यांना त्यांना सहाय्य लागते, सहाय्य कोणाचं लागते, स्वरांचं लागते. उदाहरण दिले तुम्हाला क प्लस अ, म्हणजे क चा पाय मोडला आणि अ त्याच्यामध्ये ऍड केला, हा स्वर ऍड केला तेव्हा क हे अक्षर झालं. तर अशा प्रकारे आपण व्यंजन म्हणजे काय हे समजून घेतलं. आता ही झाली फक्त अक्षर म्हणजे स्वर म्हणजे काय, स्वरादी म्हणजे काय, व्यंजन म्हणजे काय यांची ओळख. आता आपल्याला डिटेलपणे एक एक घटक परिपूर्ण समजून घ्यायचा आहे. स्वराचे प्रकार कोणते आहेत ते समजून घ्यायचे. तर बघा, आता सुरू करूया. आपल्या स्वरांकार कोणकोणते आहेत ते समजून घेऊ. काही प्रकार इथे सांगितलेले आहेत. हा बॉक्स म्हणजे हे डायग्राम तुम्हाला दिसत असेल, यामध्ये बॉक्स बॉक्स दिलेले आहेत. ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त, आदक्त, सजातीय आणि विजातीय. एक एक कन्सेप्ट समजून घेऊ. ऱ्हस्व स्वर कशाला म्हणा, त्याला शॉर्ट वॉवेल्स सुद्धा म्हणतात. स्वरांचा उच्चार करताना असे लक्षात येते की अ, ई, रू, समजा रू आहे, रू आहे, या स्वरांचा उच्चार कसा होतो, आखूड होतो. त्यांचा उच्चार करण्यास कमी वेळ लागतो, म्हणून त्यांना आपण काय म्हणू, ऱ्हस्व स्वर असे म्हणू. बरोबर आहे. ज्या स्वरांचा उच्चार करताना असं लक्षात येते की त्यांचा उच्चार जो आहे तो आखूड आहे आणि आखूड असल्यामुळे त्यांना एक मात्रा एक देतात. आता मात्रा वगैरे काय ते आपण पुढे समजून घेऊ, मात्रा गण वगैरे ह्या कन्सेप्ट आहेत त्या आपण तुम्हाला क्लिअर करते. तर स्वरांचा उच्चार करताना असं लक्षात येते की जसं अ आहे, ई आहे, उ आहे, रू आहे, लू, रू आहे, या स्वरांचा उच्चार आखूड होतो आणि यांचा उच्चार करण्यास कमी कालावधी लागतो, कमी वेळ लागतो, म्हणून त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. आता दीर्घ याच्या उलट की ज्यांचा उच्चार करण्यासाठी काय लागत असेल, जास्त वेळ लागत असेल, त्यांचा उच्चार लांबट होत असेल, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो, दीर्घ स्वर असं म्हणतो. जसं अ कसा झाला, अ ऱ्हस्व, आ दीर्घ, ई ऱ्हस्व, ई दीर्घ, म्हणजे असं तुम्ही समजून घ्या. जसं आता दीर्घमध्ये आ, ई, उ, ए, ओ, औ या स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो आणि त्यांचा उच्चार लांबट होतो, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, दीर्घ स्वर असे म्हणतो. यासाठी उच्चार करताना दीर्घ स्वर म्हणजे दीर्घ उच्चार होत असल्यामुळे यांना मात्रा सुद्धा दीर्घ देतात, त्यांना मात्रामध्ये दोन मात्रा देतात, म्हणून लक्षात ठेवा. प्रकारे आपण इथे ऱ्हस्व स्वर म्हणजे काय आणि दीर्घ स्वर म्हणजे काय यातला फरक समजून घेतला. आता संयुक्त स्वर काय प्रकार आहे ते समजून घेऊ. दोन स्वर जेव्हा एकत्र येतात, संयुक्त याचा अर्थ एकत्र येणे, बरोबर आहे. जेव्हा दोन स्वर एकत्र येतात आणि एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना आपण काय म्हणतो, संयुक्त स्वर असे म्हणतो. जसं ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेत, ते पुढील प्रमाणे तयार झाले आहेत. जसं ए पाहिजे आपण, एडक्याचा ए. आता हे जे वर्ण आहे किंवा हे जे अक्षर आहे तुम्ही असं म्हणू शकता अ प्लस ई किंवा मोठी, छोटी ई किंवा मोठी यापासून तयार झालेले, म्हणजे संयुक्त झालेले. ओ जे आहे, ओ आता पुढचा आपण ओ पकडला, अ ओ स्वर पकडला, त्यामध्ये अ प्लस उ किंवा उ म्हणजे ऱ्हस्व किंवा दीर्घ उ हे दोन त्याच्यामध्ये ऍड केले किंवा एक ऍड अ प्लस ऱ्हस्व उ किंवा अ प्लस दीर्घ उ यामध्ये ऍड केल्यानंतर ओ तयार होते. ऐ, ऐ कशी तयार होते, आ प्लस ई, त्याच्यानंतर औ कसं तयार होते, आ प्लस उ. तर अशा प्रकारे हे काय आहेत, संयुक्त स्वर आहेत. आता लक्षात ठेवा संयुक्त स्वर कोणकोणते आहेत ते, ए एडक्याचा, नंतर ऐ, त्याच्यानंतर ओ, आणि औ हे काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. तुम्हाला समजलं असेल. लक्षात ठेवा, ऱ्हस्व स्वर किती आहेत, दीर्घ स्वर किती आहेत आणि संयुक्त स्वर किती आहेत असे सुद्धा प्रश्न विचारतात, म्हणून हे स्वर तुम्हाला लक्षात पाहिजे. मला मात्रा सांगितलं की जसं उच्चार करण्यास लागणारा जो काही कालावधी आहे त्यावरून एखादा स्वर ऱ्हस्व आहे किंवा दीर्घ आहे हे ठरवतात, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? मात्रा असे म्हणतो. ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करण्यास जो वेळ लागतो त्याला एक मात्रा म्हणतात आणि दीर्घ स्वरांचा किंवा संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास थोडा वेळ लागतो, म्हणजे ऱ्हस्व स्वरांपेक्षा अधिक लांबट त्यांचा उच्चार होतो, दीर्घ होतो, म्हणून त्यांना दोन मात्रा मानतात. आता तुम्हाला समजलं असेल मात्रा कशाला, ऱ्हस्व स्वरांना एक, दीर्घ स्वर असेल तर दोन. और स्वरांच्या प्रकारामध्ये सजातीय स्वर आहेत, विजातीय स्वर आहेत, ते आपण समजून घेऊ. सजातीय स्वर तुम्ही कशाला म्हणाल? त्याच उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात, तर भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. आता थोडक्यात उदाहरणासह समजून घेऊ. एकाच उच्चार स्थानातून म्हणजे अ, आ, इ, ई, उ, उ हे एकाच याच्यामधले आहेत ना, जसं अ, आ यांची पेर बनते, इ, ई, उ, उ हे काय झाले सजातीय, म्हणजे एकाच जातीतले, पण भिन्न उच्चार स्थानापासून निघणारे. जसं आपण बघतो अ, अ प्लस ई, उ प्लस ए किंवा अ किंवा उ, अ किंवा रू, अ ई किंवा ए, तर हे काय झाले विजातीय, म्हणजे त्यांचे मिस मिसमॅच आहे, त्यांची मॅच होत नाही किंवा ते एकमेकांशी काय आहेत तर सारखेपणा दाखवत नाहीत. आपण काय म्हणलो विजातीय. स्वरांच्या प्रकारामध्ये आतापर्यंत आपण काय काय बघितलं? ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि त्याच्यानंतर संयुक्त स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर, तसेच आदक्त. आता हा शेवटचा प्रकार आहे आदक्त. आदक्त म्हणजे काय होते, दुसऱ्या भाषेतून घेतलेले, की म्हणजे आपण इंग्रजी भाषेतून हे घेतलेले आहेत. जसं ॲ आणि ऑ, हे जे आता आपण अ आपण म्हणतो ना, ॲ ऑ हे स्वर आहेत आणि हे आपण दुसऱ्या भाषेतून घेतलेले आहेत म्हणून त्यांना आदक्त असे म्हणतात. अशा प्रकारे स्वरांचे प्रकार आपण अभ्यासले. आता समोर आपल्याला याचप्रमाणे व्यंजनांचे प्रकार आहेत ते समजून घ्यायचे. व्यंजनांच्या प्रकारामध्ये आपण बघतो की उच्चाराच्या ठिकाणानुसार म्हणजे जिभेतून निघते उच्चार की कंठातून आहे की कशा प्रकारे, त्याच्यानुसार वेगवेगळे प्रकार पडतात. नंतर उच्चार पद्धतीनुसार, आज आपण उच्चार पद्धतीनुसार जे काही प्रकार आहेत ते समजून घेणार आहोत आणि समोर तुम्हाला एक एक गोष्ट क्लिअर होणारच आहे. आणि त्याच्यानंतर विशेष गट म्हणजे अर्धस्वर वगैरे हे ते आहेत ते त्यामध्ये मोडतात, ते पण आपण समोर समजून घेऊ. तर आता बघा व्यंजनांचे जे प्रकार आहेत त्यामध्ये उच्चाराच्या पद्धतीनुसार आपण काही टाईप इथे घेतलेले आहेत. जसं स्पर्श व्यंजने आहेत, अनुनासिक आहेत, त्याला पर्ण परसवर्ण म्हणतात. नंतर कठोर किंवा मृदू व्यंजने आहेत, अर्धस्वर आहेत, अर्धस्वरला आपण अंतस्थ किंवा ईषत् विवृत्त स्वर असे म्हणतो. नंतर उष्मे घर्षक आहे, महाप्राण व अल्पप्राण व्यंजन आहेत. असे व्यंजनांचे प्रकार आहेत.
आता एक एक करत आपण सगळ्या गोष्टी म्हणजे व्यंजनांचे प्रकार समजून घेऊ. सुरुवातीचा प्रकार आहे स्पर्श व्यंजन. स्पर्श म्हणजे तुम्हाला यातून काहीतरी व्यतीत होत असेल, व्यतीत म्हणजे त्याचा उच्चार करताना कुठेतरी त्याचा स्पर्श होत असेल असं तुम्हाला समजेल. तर बघा, समजा आता आपली वर्णमाला आहे किंवा अक्षरमाला आहे, तर यामध्ये क ख ग पासून भ म भ पर्यंत जे काही व्यंजन येतात त्यांना स्पर्श व्यंजने म्हणून ओळखतात. आता ते कसं आणि का स्पर्श व्यंजनेच का, तर फुफ्फुसातील हवा जी आहे आपली तोंडावाटे बाहेर पडताना जीभ किंवा कंठ आहे किंवा ताल आहे, दात आहे, ओठ आहे या अवयवांना स्पर्श होते आणि नंतर हे उच्चार उच्च वर्ण उच्चारले जातात, म्हणून त्यांना आपण स्पर्श व्यंजने असे म्हणतो. जसं क ख ग भ म प असं उच्चारताना कुठेतरी आपल्या जिभेला तरी स्पर्श होत असेल किंवा कंठाला होत असेल किंवा दाताला होत असेल, म्हणूनच आपण त्यांना काय म्हणतो, स्पर्श व्यंजने असे म्हणतो, की ज्यांचा उच्चार करताना ते जिभेला, कंठाला, तालाला, दाताला किंवा ओठाला अवयवांना स्पर्श करतात, म्हणून हे स्पर्श व्यंजने झाले. कुठपासून कुठपर्यंत, क ख ग पासून भ म पर्यंतचे स्पर्श व्यंजने. आता स्पर्श व्यंजने तुम्हाला समजलं. आता पुढे आपण बघतो अनुनासिक आहे किंवा परसवर्ण आहे. आता परसवर्ण जेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं अनुस्वार आहे आणि अनुनासिक आहे यातला फरक सांगितला होता. अनुस्वार म्हणजे काय, ज्याचा उच्चार खणखणीत स्पष्ट होत असेल ते झाले अनुस्वार, आणि अनुस्वाराचाच उच्चार जर ओझरता किंवा लांबट होत असेल तर त्याला आपण अनुनासिक असं म्हटलं होतं. आता तुम्हाला अनुनासिक म्हणजेच आणि अनुस्वाराच्या ऐवजी जेव्हा आपण अनुनासिक वापरत असू त्याला परसवर्ण अशी संकल्पना आहे. तर बघा, तर यामध्ये आपण बघतो की न न न ण म या वर्णाचा उच्चार करताना त्या त्या वर्णाच्या उच्चार स्थानाबरोबर नासिकेतून, नाकातून आवाज येतो ना, ण ण न म असं नाकातून उच्चार होतो, म्हणून त्यांना आपण अनुनासिक वर्ण असं म्हणतो आणि ओझरता उच्चार येतो त्याचा. तर आता इथे तुम्हाला आणि अनुस्वार हे जे अनुनासिक आहे अनुस्वाराच्या ऐवजी वापरतात म्हणून त्याला आपण परसवर्ण असं म्हणतो. आता तुम्हाला अनुनासिक म्हणजे काय हे समजलं असेल. आता पुढे आपण बघतो कठोर व मृदू व्यंजने आहेत. कठोर व मृदू व्यंजने तुम्ही कोणाला म्हणाल? साधी सोपी गोष्ट आहे. कठोर म्हणजे तुम्हाला एकदम कठोर आणि मृदू, मृदू म्हणजे मऊ वाटत असेल आणि कठोर म्हणजे असा जास्त उच्चाराची तीव्रता दिस दिसून येत असेल. तसं बघा, आता ज्या व्यंजनामध्ये उच्चाराची तीव्रता दिसून येते ती कठोर व्यंजने समजली जातात आणि तुलनेने ज्याचा उच्चार सौम्य किंवा कोमल किंवा मृदू होत असेल त्यांना आपण मृदू व्यंजने म्हणतात. आता हे तर तुम्हाला समजलंच असेल. आता ते, त्याचे उदाहरण आपण पाहू. जसं आता वर्ग आहे क ख ग घ हा वर्ग आहे, क ख ग घ ण हा जो वर्ग आहे यामध्ये कठोर व्यंजने कोणते, मृदू व्यंजने कोणते आणि अनुनासिक किंवा परसवर्ण कोणती. तर क ख हे काय झाली, क ख हे काय झाले कठोर व्यंजने. नंतर ग घ आपण म्हणतो ना मृदू व्यंजने. नंतर अनुनासिक न, जसं च चा वर्ग आहे, जसं च, छ, ज, झ, न, तर यामध्ये च आणि छ, च च आणि छ काय झाले? कठोर व्यंजने. मृदू व्यंजने ज आणि झ आणि अनुनासिक झाले न. त्याच्यानंतर ट, ट व चा वर्ग आहे ट, ठ, ड, ढ म आणि न. यामध्ये ट आणि ठ झाले कठोर, मृदू झाले ड आणि ढ आणि अनुनासिक झाला न. त वर्ग आहे तर त, थ कठोर, द, ध मृदू आणि न, न म्हटलं अनुनासिक. प वर्ग आहे प आणि फ कठोर, ब आणि भ मृदू आणि म झाला अनुनासिक. अशा प्रकारे आपण कठोर म्हणजे काय, कठोर व्यंजने कोणते, मृदू व्यंजने कोणते हे समजून घेतलं. आता तुम्हाला इथे समजलंच असेल. आता पुढचा प्रकार आहे अर्धस्वर. आता हा काय प्रकार आहे व्यवस्थितरित्या समजून घेऊ. अर्धस्वर त्याला तुम्ही अंतस्थ स्वर म्हणू शकता किंवा ईषत् विवृत्त स्वर असं सुद्धा म्हणू शकता. म्हणजे स्वरासारखे पण स्वर नसणारे, म्हणजे सगळं काही स्वरासारखंच आहे पण ते स्वर आहेत का? नाही, ते व्यंजन आहेत. मग असे व्यंजने सुद्धा आहेत. तर बघा य, र, ल, व यांची उच्चारस्थाने अनुक्रमे ई, रु, रु, उ या स्वरांच्या उच्चारस्थानासारखीच आहेत, पण ते स्वर आहेत का? नाही. काय आहेत? व्यंजन आहेत. मग य, र, ल, व यांच्या अनुक्रमे ई, रु, लु या स्वरांच्या उच्चारस्थानासारखीच आहेत म्हणून आपण बघतो यामध्ये काहीतरी उदाहरण आपण तुम्हाला दिसतात. जसं मी एक शब्द घेतला अंत्यंत, अत्यंत म्हणजे अति प्लस अंत, यामध्ये ई प्लस अ, तसंच तुम्ही म्हणू शकता य प्लस अ तुम्ही घेऊ शकता. अत्यंत, अत्यंत याला ई प्लस अ घेऊ शकता किंवा य प्लस अ सुद्धा घेऊ शकता, म्हणजे आहे सारखंच. तसं पित पितृ पितृ म्हणू शकता तुम्ही त्याला. पितृ, तृचं तुम्ही रू प्लस अ सुद्धा घेऊ शकता किंवा र प्लस अ सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये आकृती, कृती तुम्ही रू प्लस आ घेऊ शकता किंवा रू प्लस आ घेऊ शकता. ल त्याचा त्याला आर लावला तुम्ही, म्हणजे र लावला, ल ला तर ल ला र लावला आणि आ त्याच्यात ऍड केला तर ऋती होती, लाकृती, कृती असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे हे काही एवढं सहसा आपल्याला हा वर्ण दिसतच नाही, शक्यतो आपल्या बोलणी बोलीभाषेत जास्त करून आपण तो वापरतच नाही. आणि त्याच्यानंतर अल्प, अल्पमध्ये उ प्लस अ तुम्ही घेऊ शकता किंवा व प्लस अ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला इथे एक गोष्ट सांगायचा अर्थ हाच की य, र, ल, व आहे यांची उच्चारस्थाने अनुक्रमे ई, रु, रु आणि उ या स्वरांच्या उच्चारस्थानासारखीच आहेत, म्हणून आपण यांना स्वरांसारखे पण स्वर नसणारे व्यंजने असं म्हणतो. नाव सुद्धा अर्ध स्वर ठेवलेला आहे किंवा अंतस्थ स्वर किंवा ईषत् विवृत्त स्वर सुद्धा यांना म्हणतात. आणि जे सिम सारखे नाव आहेत म्हणजे सिमिलर यालाच कोणतं अल्टरनेट नाव काय ते सुद्धा लक्षात ठेवा, कारण प्रश्न घुमून फिरून सुद्धा विचारू शकतात. तर आता पुढचा प्रकार आहे व्यंजनामध्ये उष्मे घर्षक, त्याला सित्कार किंवा ईषतवृष्टी असं म्हणतात. आता इथे काय होते, घर्षणयुक्त श्वासाच्या किंवा श्वासाच्या घर्षणा घर्षणातून उच्चारला जाणारे उच्चारले जाणारे हे वर्ण वर्ण आहेत, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? उष्मे घर्षक. जे उच्चारताना काहीतरी घर्षण होते, जसं श श स श श स यांचे उष्णे किंवा यांनाच उष्णे किंवा घर्षक असं म्हणतात. उष्मण म्हणजे वायू मुखावाटे जसा बाहेर पडतो, जसं उपसा टाकल्यासारखं श स आपण असं उपसा टाकल्यासारखं बोल बोलल्या जाते किंवा वाटते, म्हणून यांना आपण घर्षक आणि घर्षणामुळे उष्णता निर्माण होते म्हणून त्यांना उष्मे सुद्धा म्हणतात. यांचा समावेश कशामध्ये होतो? कठोर व्यंजनामध्ये होतो. आपण कठोर आणि मृदू व्यंजने शिकलो, त्यामध्येच कठोर व्यंजने आहेत त्यामध्ये घर्षक यांचा समावेश होतो. समोरचा प्रकार आहे आणि शेवटचा प्रकार आहे हा महाप्राण व अल्पप्राण व्यंजन व्यंजनांचा. तर महाप्राण कशाला म्हणाल किंवा अल्पप्राण कशाला म्हणाल? ह हा वर्ण आहे, समजा ह आहे, वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर फेकली जाते म्हणून त्याला आपण काय म्हणतो? महाप्राण वर्ण म्हणतो. फुफ्फुसातली हवा बाहेर फेकली जाते डायरेक्ट, ह मिसळून तयार झालेल्या वर्णांना महाप्राण म्हणतात. महाप्राण जसं श श स ह यांचा उच्चारही वायूच्या घर्षणाने होतो म्हणून त्यांना ही आपण काय म्हणतो? महाप्राण वर्ण असे म्हणतो. अशा रीतीने चौदा वर्ण महाप्राण मानले जातात आणि उरलेल्या जे काही वर्ण असतील उरलेल्या वर्णांना आपण अल्पप्राण म्हणू. साधी गोष्ट आहे, जे आहे चौदा चौदा व्यतिरिक्त जे आहे ते अल्पप्राण. आता यामध्ये ळ हा जो स्वतंत्र वर्ण मानला जातो हे व्यंजनामध्ये तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे अल्पप्राण आणि व्यंजन सॉरी अल्पप्राण व्यंजन किंवा महाप्राण व्यंजन यांना तुम्ही शॉर्टकटमध्ये काय म्हणू शकता? कमी श्वासदाबाने उच्चारले जाणारे म्हणजे अल्पप्राण, त्यांना कमी जीव आहे बिचाऱ्यांना, कमी श्वासाने श्वासदाबाने उच्चारले जाणारे. आणि महाप्राण कशाला म्हणू? जास्त श्वासदाबाने उच्चारले जाणारे त्याला आपण महाप्राण म्हणू. आता उदाहरणं सुद्धा पाहू आणि कोणकोणते वर्ण यामध्ये समावेश होतात ते सुद्धा पाहू. बघा, अल्पप्राण महाप्राण आपण समजून घेऊ. आता क हा आहे अल्पप्राण, ख क प्लस ह त्याच्यात उच्चार येतो ना, क ख ह चा उच्चार येतो म्हणून तो ख झाला महाप्राण. जसं ग अल्पप्राण आणि घ ग प्लस ह असा उच्चार येतो म्हणून झाला तो महाप्राण. समजलं तुम्हाला? आता तशी सिरीज आहे. आता क ख ग घ च छ असं म्हणताना पहिला जो वर्ण येईल ना त्याला आपण अल्पप्राण म्हणू आणि दुसरा जो येईल तो त्याला आपण महाप्राण म्हणू. जसं क ख, क अल्पप्राण, ख महाप्राण, घ ग अल्पप्राण, घ महाप्राण. नंतर च छ, च अल्पप्राण, छ महाप्राण, ज अल्पप्राण, झ महाप्राण, ट अल्पप्राण, ठ महाप्राण, ड अल्पप्राण, ढ महाप्राण, त अल्पप्राण, थ महाप्राण, द अल्पप्राण, ढ ध महाप्राण, प अल्पप्राण, फ महाप्राण, ब अल्पप्राण, भ महाप्राण आणि श स श श स आणि ह, श श स आणि ह हे जे आहे ते काय महाप्राण. आणि त्यांना उष्मे घर्षक सुद्धा आपण म्हटलं होतं. उष्मे घर्षक कोणकोणते म्हटलं होतं आपण? श श आणि स, श श आणि स यांना आपण काय म्हटलं होतं? उष्मे घर्षक. अशा प्रकारे आपण व्यंजन आहेत, व्यंजनांचे प्रकार समजून घेतले. समोर त्यांचे उच्चारस्थाने किंवा ठिकाणानुसार जसं जिभेतून आला, पळजीभमधून आला किंवा कोमल तालूतून आला किंवा मृदू आहे, कठोर तालू आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण समोरच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. तर या लेक्चरमध्ये आपण स्वर काय आहेत, स्वरांचे वेगवेगळे प्रकार आहेत ते समजून घेतलं, व्यंजन म्हणजे काय ते समजून घेतलं, व्यंजनाचे प्रकार समजून घेतले, तसेच स्वरादी आहे कशाला म्हणतात ते समजून घेतलं, त्यात काही उदाहरणं घेतली. तर अशा प्रकारे आजचा हा टॉपिक वर्णमालेतला आपला इथे कव्हर झाला. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा लेक्चर घेणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि बिनधास्तपणे विचारा. तसेच तुम्हाला आजचं लेक्चर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा या उपक्रमाबद्दल सांगा. आणि व्हिडिओ लेक्चर सध्या तरी सगळ्यांसाठी फ्री आहेत आणि जोपर्यंत तुमचा प्रतिसाद आहे तोपर्यंत हे सर्वांना फ्रीमध्येच उपलब्ध राहतील. तर भेटूया आपण पुढील भागामध्ये अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे.